तिथे बस ना, तिथे बस की फोटो काढायचे आहेत तुझे. हे बघ आला बघ फोटो तुझा. कसं बसली होती आता? कसं बसलेली? बस बघू.
S I double D K H R D A H बरोबर. Samarth S O N A K L A Kadam बरोबर. सरकारी
चला झाला आधार कार्ड, आता येईल. हा किती दिवसात येईल? अगं हे तुझं सँडल राहिले इकडे, पंधरा दिवसात येईल. अरे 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 चल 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 लवकर चल. थांबा, हे पकड ना, हे पकड ना पिल्लू. काय काम आहे? गादीचं काम आहे, गादीचं. मग चल ये. वाव, या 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 इकडे या. ते बघ तिकडे गाडी आपली झाडाखाली आहे. हो ए पळू नको, पळू नको, इकडे इकडे इकडे, तिकडे जाऊ नको. ऐकत जा ना. हा करतो ना मी, इकडे आहे ना, इकडे बघ, इकडे गाडी आहे आपली. पुढे बघ, पी लवकर. ए पी लवकर बोलो. असं पी ना जरा, नीट पी ना.
ಇಲ್ಲಿ ನೋಡಿಲಿ ಸಾತ್ವಿಕ ಭಯ್ಯ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹಾ ಈ ಕಡೆ ಪೈಪ್ ಕೊಡ್ದಾರ ದೂರ ಆ ಕಡೆ ಬಾಜು ಸರಿ. ಕೊಡ್ತಾರ ಕೊಡ್ತಾರ.
अगं खाली टेकव, खाली टेकव.
ಇಡಿ ಕೆಳಗಿಡ ಅದು ಕೈ ಬಿಡ, ಇಲ್ಲೇ ಇಟ್ಕೊಡಿ, ಎತ್ತ ಬೇಡ ಅದು.
रुसली माझ्यावर. काय म्हटली? अगं अगं सा खाली पडते ना ते. कसं कसं केलं तू? हे कसं केलं? हम्म पी लवकर, पी लवकर ते. हा घेतो घेतो घेतो, चल पी. कसं केलं बाबू? घेतो ना किंडर जॉय, आधी पी लवकर.
असा हातात बघू, कॅन्डी बघू, दाखव इथं, इथं दाखव काय आहे.
कॅन्डी आहे, मी खाते.
दाखव इकडे, दाखव खाऊन. पण बाबू, ही कसली कॅन्डी आहे का?
आणि मला लॉलीपॉप.
इकडे दाखव बघू.
चुकले ना.
काय?
नाही, काही नाही.
थांब थांब थांब, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, थांब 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 ना ग.
कुठले?
अगं दाखव ना नीट, एक फोटो काढू धर.
काढले ना.
नाही अजून काढला, थांब परत एकदा काढू अजून एक. आता हे नको ना.